त्या भल्याला जमणार नाही. नुसत्या जिभेवरच्या सरस्वतीनं एका शेतकऱ्याच्या पोराला देशातल्या सर्वोच्च राजकारणामध्ये जे 100 माणसं देशातले असतात त्यामध्ये त्यांची गणना झाली. मला कॉमेंट्रीसाठी 500 रुपये बक्षीस.
संपूर्ण महाराष्ट्रात कुस्ती कॉमेंट्रीमध्ये धुमाकूळ घालणारे आजचे माझे मित्र धनाजी मदने यांचा सत्कार मारुती वाकडे हे करीत आहेत.
चेअरमन धुमकनाळ कब्जा घेतलेला मुरलीधर सरकारी पैलवान, एकेकाळचे नामवंत पैलवान पंचाची भूमिका साकारतात. 100 रुपयाचं बक्षीस दिलेला आहे. युवराज वाकडे पैलवानतर्फे कॉमेंट्रीसाठी मला 200 रुपयाचं बक्षीस. चेअरमन धुमकनाळ हा लंबेरेसचा घोडा आहे. रावसाहेब मगर आहे छोटा. मारुती बापू वाकड्यांचा आवडता पट्टा आहे. अजय राजमान्याचं महाटात नाव आहे. मोठ्या पैलवान बरोबर मोठ्या वजनाबरोबर लढण्याची त्याच्या धमक आहे. कुस्ती बघा, चकार गर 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 फिरायला लागले. टाळ्या वाजवा टाळ्या. अनेकांचं म्हणणं असतंय वस्तारा काय झाड कापतोय काय, पण मुरलीधर वस्ताद हा पोरगा लंबी रेस का घोडा आहे. बापू तुम्हाला देवाने दिले गिफ्ट हे तालीम चालवण्यासाठी. सचिन फडतरे दिग्विजय या चेअरमनला जोपासा. आणि शबाश, धरील तिथं डाव आहे, धरील तिथं डाव आहे, धरील तिथं, धरील तिथं डाव आहे. 2000 सपाटी मारतोय आणि 70 वेळा दोर सोडतोय. अजय राजमाने सारखा एक तगडा पोरगा. अरे ओ बच गयो, बच गयो. आणि परत डेंजर धुमकनाळचा चेअरमन. आणि ओ ओ ओ ओ ओ टाळी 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 टाळी. अजय राजमानेचं कौतुक आहे. ताकदीचा वापर, वा रे वा, वा रे वा, काय जिगर आहे, काय जिगर आहे. ते सुद्धा शरीर आहे चेअरमनचं सुद्धा, ते काय रोबोट नव्हे. अजय राजमान्या कसलेला पोरगा आहे, पण त्याच्याबरोबर जवळजवळ 6 ते 7 वेळा अजय राजमानेला धरून आणलेला आहे. शाबाश. हो हो हो, काही करायचा प्रयत्न करतोय.
कष्ट आहे कष्ट. मारेगा जोर तो बनेगा मोर, नहीं मारेगा जोर तो बनेगा लांडोर. हा, माझी गोळी कडू आहे. कुचेकर गुण गुण नक्की येतोय. कष्ट करायचं तालमीत गेला, आई बापानं खुराकाला पैसे पाठवले. आवा शिंदे, कष्ट करायचं असेल तर तालमीत राहू दे, नाही तर पोरं घराकडे घेऊन जावा. 1,20,000 रुपयाला वर्षाला गडी रानात काम करायचं म्हणले मारुती बापू. तालमी जो कष्ट करेल मारुती बापू, कष्ट त्याला बंद कर म्हणून सांगताय का नाही रोज? आता बास, तू कष्ट भरपूर केले म्हणून सांगताय का नाही या चेअरमनला? म्हणून अजय राजमान्यावर एवढा कब्जा घेतोय. मी 14 वर्ष कॉमिटीत आहे, 50 रुपयाला लढलेला मी बारगा बघितला नितीन तार साहेब खालचा. आणि आज महाराष्ट्रात त्याची 3 नंबरला गणना अतिशय चांगल्या पद्धतीने होते. हे श्रीनाथ गोंड, त्याचा बोध घेऊन तयारी करायची वर्षाचा. वरचा आहे का चेअरमन? वजनाचा फरक बघ, चंद्रकांत जाधवाला वजनाचा फरक कळतोय. रणजित वसावे पैलवान, तुमच्या काळातली कुस्ती परत बघायला मिळायला लागलेली आहे. सुंदर अजय, कौतुक आहे तुझं अजय. जीवनात पराभव स्वीकारताना जनमानसानं म्हटलं पाहिजे, पोरानं जिगरबाज खेळी केली. मंगळ अजय राजमाने आला होता गारा कुल्यावरनं. चेअरमन धुमकनाचा पोरगा मंगळमध्ये सराव करणार पाडायचा प्रयत्न करत होता. उसळी मारून आलेला खालून पैलवान अजय राजमाने शेवटी हार त्याला पत्करावी लागलेली आहे. मारुती बापू वाकडेंचा पट्टा, पोलादी कांबा आणि चंद्रकांत जाधव इंजिनियर.